हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. 2-3 दिवस झालं तुम्हाला व्हिडिओ आलेले नाही येतं, तर काय झालं, एक दिवस होती रक्षाबंधन, त्या दिवसचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी जी आहे ती रक्षाबंधन केलेली आहे मी डबल, कारण दुसरा भाऊ आला होता आणि नंतर क्लिनिंग पण केली होती, त्यामुळे वेळ नाही भेटला. आणि काल पण नाही वेळ भेटलेला, कारण सोमवारच्या दिवशी मी किराणा पण आणायला गेले, शिवलीला अमृत पारायणाची पण सुरुवात केली, त्यामुळे मला वेळ नाही भेटला.
फोडा ना, फोडा ना, फोडा ना,
दात कळकळतात ना,
फोडा ना.
तेल ना
खाते, त्यांना दुसरी देते.
तर प्रतीक्षा काय करत होती, तिला गिफ्ट मिळालेली रक्षाबंधनची जी चॉकलेट होती ती मला देत होती. तर माझे काय होतात ना, चॉकलेट खाल्ल्यावर आता दातं कळकायला लागले. पहिलं काही होत नव्हतं, पण आता दातात असे बारीक झिंझिणे आल्यासारखे होतात. पहिलं काहीच जाणवत नव्हतं, काही गोड खा काही करा, पण आता मला दाढाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे थोडंसं काय होतं आहे, झिंझिणे आल्यासारखं होतं. त्यामुळे मी जास्त चॉकलेट खात नाही. खाल्ली तरी पण ज्या आपल्या स्ट्रॉबेरी वगैरे ज्या आहेत ना, तशा चॉकलेट मला आवडतात खायला. अशा जास्त डार्क चॉकलेट ज्या दाताला चिटकतात त्या मी खात नाही. असो, इथं मी काय केलेली आहे, क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. चला म्हटलं सण आलेले आहेत, पटपट थोडी थोडी का होईना आपली क्लिनिंग करून घेऊया. तर त्यासाठी पहिली सुरुवात जी आहे ती म्हटलं आपल्या किचनपासून करूया. म्हणून काय करत आहे आपण, काय करतो प्रत्येक वेळेस डब्बा घाण दिसला त्यावर हात मारून घेतो. जिथे आपल्याला ठेवायचं आहे तिथे थोडीशी धूळ दिसली आपण तिथे हात मारून घेतो. पण काय होतं, ते सौनसारखंच होऊन जातं, ते क्लिनिंग केल्यासारखं वाटत नाही. जसे आपण डीप क्लिनिंग करतो ना, तसं रोजच्या हात मारण्यालासुद्धा काही अर्थ नाही, पण हो त्यातली त्यात ते व्यवस्थित राहतं. त्यामुळे तो रोजची रोज हात मारणं पण तेवढाच गरजेचा असतो. तर चला पटपट काय केलेलं आहे, मी रॅकमधलं सामान काढून घेतलेलं आहे. पूर्ण जे डबे भरण्या जे आपले रोजचे रेग्युलरची भांडी वगैरे ठेवलेली आहेत ते काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर डबे वगैरे घासायचे म्हटलं तर त्यातलं मटेरियलसुद्धा काढून घेणं गरजेचं आहे. आणि सर्वच क्लिनिंग करायचं म्हटलं तर सगळा पसारा हा उचलावाच लागतो. पण आता फक्त किचनमधलाच उचललेला आहे, बाकी सगळं बाकी आहे. तर आता जसा वेळ भेटेल तसं मी करणार आहे. तर काय झालं होतं, 4 वाजले होते, कुणाचीही ह्याला हे नव्हती, परवानगी नव्हती. आता जॉबवरून यायला उशीर झालेला होता, 3ची शिफ्ट होती यायला, घरी 4 वाजले. चेंज वगैरे करूस तर थोडंसं उपवास होता, उपवास नव्हता, थोडंसं जेवण वगैरे केलं आणि काय केलेलं आहे, म्हटलं चला 2 तासात केलं तर पटपट होईल. आहे प्रतीक्षा पण घरी, तिची आज थोडीशी तब्येत बरी नव्हती म्हणून ती घरीच होती, शाळेत गेली नव्हती. तर म्हटलं चला तिला पण थोडंसं कामाला लावते. तर असं बघा डब्यावरती कशी थोडीशी धूळ दिसत आहे, तर त्यासाठी चौकून अगोदर काय केलेलं आहे, झाडू मारलेला आहे. सगळ्यांना वाटत होतं की आता भाऊ पण येणार आहे, स्वयंपाक पण करायचा आहे आणि हिला क्लिनिंग पण करायची आहे, कसं होणार. तर म्हटलं चला त्याला यायला थोडासा वेळ आहे तर तोपर्यंत आपण आवरून घेऊया. पण नाही आवरलं तोपर्यंत, तो म्हटला 6 वाजेपर्यंत येतो, पण आला होता लवकर. तर असो काही हरकत नाही आहे. तर काय केलेलं आहे, सर्वात अगोदर मी सगळीकडचा पसारा जो आहे तो खाली ठेवून घेतला आणि नंतर सगळीकडे झाडू मारून घेतलेला आहे. कारण झाडू मारणं पहिलं काम असतं आपलं आणि तो जरुरी आहे. का तर आपल्या जाळी जळमट जे असतात ना ते आपले वरतून झाडून साफ करून घ्यायचे असतात आपल्याला. आणि ते ज्यावेळेस आपण जाळी जळमट काढतो ना ते पसाऱ्यावर आपल्या पडू नये म्हणून आपल्याला पसारा खाली घ्यायचा असतो आणि नंतर तो स्वच्छ करून ठेवायचा असतो. आपण पसारावरती ठेवूनही काढू शकतो, पण मग नंतर सगळ्या पसाऱ्यावरती ती धूळ घाण पडते आणि तो क्लिनिंग करायचं म्हटल्यावर तर आपल्याला सर्व काढून घेणं गरजेचंच आहे. तर असो ते जाळी जळमट वगैरे मी काढून घेतले. तर त्याचबरोबर रॅकला थोडासा हात मारून घेतला. जे सर्व पहिले टाकलेले जे पुष्टे वगैरे आहेत ते काय झालेले होते, घाण झालेले होते. तसा वरचीवर कितीही हात मारा, काहीही करा, आपल्याकडून पाणी सांडतं, त्याचबरोबर किडे मकोडेसुद्धा फिरतात, तर थोडंसं होतं. आणि असं रोजची रोज काही केलं तर तेवढं होत नाही, म्हणून हे सर्व एकदा छान क्लिनिंग केलं ना तर 8-15 दिवस आपल्याला कुठलंच टेन्शन राहत नाही. कॅमेरा सगळीकडे फिरवलेला नाही आहे मी, का तर माझा ट्रायपॉड मोडलेला आहे आणि तो सगळीकडे एका जागेवर ठेवला असता नुसतं फिरवायचीच गरज होती, पण तो थोडासा उंचावर टेबलवरती ठेवलेला आहे म्हणून थोडंसं व्यवस्थित दिसतं नसता मग खालून तो वरती एवढं दिसणार नाही. आणि प्रत्येक वेळेस फिरवत बसायचं म्हणलं माझं पण काम आवरायचं नाही, कारण मला काम वेळेतच आवरायचं होतं. तर इथं सर्वप्रथम मी काय केलेली आहे, खिडकी जी आहे ती स्क्रबने घासून घेतलेली आहे, कारण त्याच्यावरती पण थोडंसं काळपटपणा चढतो आणि नंतर जे आपली फोडणी वगैरे देतो ते तेलाचं थोडेसे छिडकारे त्यावरती उडतात आणि जी धूळ वगैरे बसते ना ती पण चिकट आणि काळ्या प्रमाणामध्ये बसते. तर त्यासाठी त्याच्यावरसुद्धा एकदा स्क्रबनं घासून घेतलं तर व्यवस्थित निघतात त्या आणि छान पण वाटतात.
तर इथं मी केस जे आहे ते असे मोकळे सोडलेले आहेत. मोकळे म्हणजे पिन लावलेले आहे, पण थोडेसे वल्ले होते. सकाळी डोकं जे आहे ते मी धुतलं होतं आणि ते केस जे आहेत माझे वल्लेच होते, त्यामुळे बांधले नाही येतं. तर ते सारखे मध्ये मध्ये येतात आपल्याला क्लिनिंग करताना. तर ते म्हणजे एकदम एवढं शेपली वाटत नाही. ज्यावेळेस आपण केस वर बांधतो ना त्यावेळेस काम करायला आपल्याला मोकळं वाटतं. तर असो, इथं मी प्रतीक्षाला काय केलेलं आहे, थोड्याशा भरण्या वगैरे ज्या आहेत त्या रिकाम्या करायला सांगितलेल्या आहेत. आणि ज्या स्क्रब केलेल्या खिडक्या वगैरे आहेत त्याच्या स्लायडिंगमध्ये खूप कचरा बसलेला असतो, तो आपल्याला जास्तीच्या पाण्यानं एकदम म्हणजे जसं आपण पाईप लावून धुतो ना त्या प्रमाणामध्ये पाणी त्यामध्ये टाकावं लागतं. त्यावेळेस त्यातली जी घाण आहे ना ती निघते. तर जास्त आपली कुठलीही दाराच्या स्लायडिंग असो कुठल्याही असो त्या स्लायडिंगमध्ये जास्त घाण असते आणि तीच आपल्याला स्वच्छ करायची असते. तर आपण काय करतो, जिथं स्वच्छ आहे तिथे आपण हात मारतो, पण तशा ठिकाणी जास्त मारत नाही, म्हणून ती पण जागा आपल्याला सर्वात अगोदर स्वच्छ करायची असते. तर असो, ती स्लायडिंग वगैरे मी धुवून घेतलेली आहेत. वरचीसुद्धा हे आहे ना ते मस्त म्हणजे जास्तीच्या पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आत्ताची कामं खूप सोपी आहेत, तरी पण आपल्याला करायला कंटाळा येतो. पण काय होतं ना, पहिले जे होतं ते सगळं सण आला की पोळा आला की घरदार सारून घ्यायचं, लक्ष्मी आल्या की म्हणजे गौराई वगैरे आल्या की घरदार पूर्ण सारून घ्यायचं असतं. आणि ते पण शेतातले कामं त्यावेळेस असतात, मुगाच्या शेंगा तोडायला येतात आणि सणाच्या रान येचायचं असतं, पेरणीला सुरुवात करायची असते. त्याचबरोबर हे घरचे सण आल्यामुळं घरचेसुद्धा कामं करायचे असतात. आपले एवढे सोपे कामं असूनसुद्धा आपल्याला खूप कंटाळा येतो आणि जॉबला वगैरे जात असल्यावर आपल्याला वेळ नाही भेटत. तर असू दे, करायला लागलं तर खरंच पटकन होतात कामं. फक्त मग आपण म्हणतो ना, प्रत्येक गोष्ट ही आपल्या हातात असते आणि केलं तर होऊनच जातं म्हणून. तर बघा, पटकन झाडू मारला, पटपट का भांडे खाली घेऊन टाकले आणि पटकन जे आहे ते स्क्रब करून खळखळ पाण्याने धुवून काढली. त्याचबरोबर किचन कट्टा जो आहे तो तर आपण डेली करतोच क्लिनिंग, पण त्याचबरोबर तोसुद्धा क्लिनिंग करून घेतला आणि मस्त वायपरून पाणी वगैरे जे आहे ते काढून घेतलेलं आहे.
तर बघा मस्त आपला किचन स्वच्छ झालेला आहे. आणि खाली बघा पसारा, पूर्ण पसारा जो आहे तो खालती मी पसाराच पसारा करून टाकलेला आहे. हा सगळा एक न एक मला स्वच्छ करायचा आहे, कारण वरतून पुसून ठेवलं तरी ते पुसलेलं मला पटत नाही आहे. तर त्यामुळे थोडंसं व्यवस्थित धुवून वगैरे धुतल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण पुसून ठेवतो ना त्यावेळेस चांगलं वाटतं. नुसता वरून हात मारला ना ते व्यवस्थित निघत नाही. तर असो, ज्यावेळेस एकदम डब्बा फुल भरलेला आहे, त्यातलं मटेरियल आतमधलं खराब होणार नाही आहे, तर त्यावेळेस मी काय करते, आतमध्ये कॅरीबॅगमध्ये वगैरे जर भरून ठेवलेलं असेल तर वरतून जास्तीचं मटेरियल दुसरं कशात बसणारं नसेल तर मात्र डब्बा वगैरे असेल तर वरतून मी घासून घेते, धुवून आणि पुसूनसुद्धा घेते. फक्त मधी पाणी जाऊ नये याची काळजी घेते. तर आपण काहीतरी काम काढलं की पाणी आणि लाईट एकदम अशी वेळ गाठतात ना की पाणी पण जातं आणि लाईट पण जाते. लाईट होती आज, पण पाणी मात्र गेलं होतं. आता मी भांडे घासायला घेतलेले आहेत. प्रतीक्षाला म्हटलं तू थोडे थोडे करून मला रिकामे करून दे आणि जे मी घासून घेतले आहेत ते तू पुसून लावण्याचा प्रयत्न कर. तर तिनं जेवढं होईल तेवढं केलेलं आहे. बरीच मदत तिची मला झाली, म्हणून माझं काम 1-1.5 तासातच आवरलेलं आहे. किचनचं 1-1.5 ते 2 तासामध्ये मी आवरून घेतलेलं आहे. आणि इथं मध्येच सुदर्शन आलेलं आहे. मी काय केलेलं आहे, कणिक वगैरे थोडीशी मळून ठेवलेली होती आणि बटाट्याचा मसाला केलेला होता, तर त्याला 2-3 पराठे जे आहेत ते भाजून दिले. त्याने गरम गरम पराठा खाल्लेला आहे. आणि लगे हात मी काय केलेला आहे, भाऊ आलेला आहे तर चहा पाणीसुद्धा करून घेतलेले आहे. तर बघा मस्त छान पराठे झाले होते. पराठे वगैरे कसे असतात ना, ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस गरम गरम खायला जी टेस्ट असते आणि मजा येते ना, ती गार झाल्याच्या नंतर येत नाही. त्यामुळे म्हटलं जसे जसे ज्यांना ज्यांना खायचे आहेत त्यावेळेस गरमच करता येतील म्हणून ठेवले होते.
कसला राडा राडा.
बघा अर्धा अर्धा पसारा उचलून ठेवलेला आहे, बाकीचा अजूनही राडा बाकी आहे.
आणि ते कोणाचं एवढं खाली उगाळले? काय? ते ठीक आहे. जास्तीच आले आता ते.
तर एवढंच लावून घेतलेलं आहे. छोटं छोटं सामान जे जे आपलं स्वच्छ करून झालेलं आहे तेवढं लावून घेतलेलं आहे.
उद्या सकाळी मी फशी बसलीत का म्हणते?
तरी बाकी खाली मात्र तेवढा पसारा आहे.
सांग सांग सांगू मला मला एक हाताने खाली तरी येत आहे का?
असो सगळं आवरून घेतलं व्यवस्थित. आणि हे बघा थोडासा शिरा केलेला आहे. इकडे एकीकडे डाळ भट्ट्याचा मी प्लॅन केलेला आहे. तर भट्ट्या शिजत आहेत, शिरा करत आहे.
तर चला, शिरा वगैरे झालेला आहे. शिऱ्याच्या ज्यावेळेस आपल्याला वड्या करायच्या असतात त्यावेळेस एखाद्या परातीमध्ये आपल्याला हे अशा थापून घ्यायच्या असतात. म्हणजे त्याच्या आपल्याला जसे आपण बर्फीच्या वड्या करतो ना त्या पद्धतीच्या याच्या वड्या वगैरे आपल्याला काढता येतात. तर असं जी भट्ट्या मी शिजायला टाकलेल्या होत्या ना त्या आपल्याला उकडून घ्यायच्या असतात आणि नंतर तळायच्या असतात. जो पदार्थ आपण उकडून तळतो ना त्यामध्ये तेल जे आहे ते कमी प्रमाणामध्ये राहतं आणि खायला त्याची टेस्ट अधिक वाढते. तर चला, इथं सगळा स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे आणि आता.